या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस यात्रेअगोदर शहरातील अंतर्गत रस्ते दुरुस्तीची शेकापची मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. पलूस शहरातील आराध्य दैवत श्री धोंडीराज महाराज यात्रा जवळ आली असून त्या अगोदर पलूस शहरातील अंतर्गत रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक निर्मला राशीनकर यमगर यांना शेकापचे नेते संग्राम थोरबोले यांनी निवेदन दिले आहे. नगर परिषद व सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी या रस्त्यांची दुरुस्ती तत्काळ करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पलूस शहराचे ग्रामदैवत श्री समर्थ धोंडीराम महाराज यात्रा जवळ आली आहे. या निमित्ताने तालुक्यासह राज्यभरातून भाविक, पै पाहुणे, नातेवाईक या यात्रेच्या निमित्ताने शहरात येत असतात. मात्र गेल्या काही वर्षात या पलूस शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था झालेली दिसते. खास करून पलूस बाजारपेठ ते शिवसेना कार्यालय रस्ता, जिल्हा परिषद शाळा ते पलूस बस स्थानक या अत्यंत रहदारीच्या रस्त्यांची चाळण झाली आहे. तरी या शहरातील दोन मुख्य अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा पलूस नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलनाचा इशारा शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी युवक आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष संग्राम थोरबोले यांच्या वतीने देण्यात आला आहे.
शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं सांगली जिल्हा पलूस नगर परिषद प्रशासक यांना रस्त्याच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये पलूसमधील अंतर्गत जे रस्ते आहेत शहरातील, ते रस्ते दुरुस्त करण्यासाठी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. पलूसमधील मुख्य बाजारपेठ आहे आणि जिल्हा परिषद शाळा येथील रोड असेल, बाकीचे रस्ते आहेत ते दुरुस्त करण्यात यावेत. तसेच पलूस शहरातील धोंडीराज महाराज यांची यात्रा काही दिवसामध्ये आलेली आहे. मोठ्या प्रमाणात भाविभक्त या यात्रेसाठी परगावातून पलूस शहरामध्ये दाखल होतात. त्या संदर्भात जे पलूस शहरातील अंतर्गत रस्ते आहेत ते ताबडतोब पलूस प्रशासक यांनी दुरुस्त करण्यात यावेत, त्यासाठी एक निवेदन देण्यात आले. अन्यथा हे रस्ते 8 दिवसात जर नाही दुरुस्त केले तर आपल्या पलूस नगर परिषदेपुढे ठिय्या आंदोलन करण्यात येईल.